नागांचा राजा वासुकी हा भगवान शिवशंकरांचा परमभक्त होता. त्याच्या भक्तीवर प्रसन्न होऊन महादेवांनी आपल्या गळ्यात त्याला स्थान दिले. नागदेवतेप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी तसेच कालसर्पदोष शांत होण्यासाठी आणि सर्पदंश आपल्याला होऊ नये यासाठी नागपंचमी आवर्जून साजरी करावी. नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये एकोणतीस जुलै मंगळवारी नागपंचमी आलेली आहे. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत नागपंचमीची साधी सोपी पूजा घरच्या घरी कशी करावी, तुमच्या घराच्या आजूबाजूला वारूळ नसेल तर काय करावे, नागपंचमीच्या पूजेमध्ये नागोबांना नैवेद्य कोणता दाखवला जातो, तीन प्रकारचे नैवेद्य दाखवले जातात ते सुद्धा सांगणार आहे. नागदेवतेचा कोणता मंत्र या दिवशी आपल्याला आवर्जून म्हणायचा आहे ज्यामुळे नागदेवतेची कृपा आपल्या संपूर्ण कुटुंबावर राहील आणि इच्छापूर्ती सुद्धा होईल. नागपंचमीच्या दिवशी कोणते नियम पाळायचे आहेत, कारण या दिवशी तवा, कढई, चाकू, विळी या वस्तू वापरायच्या नसतात आणि अजून अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या या दिवशी टाळायच्या आहेत आणि काही गोष्टी आवर्जून करायच्या आहेत ज्यामुळे नागदेवतेचा आशीर्वाद आपल्याला मिळणार आहे. सुरुवात करूया आपण भावाच्या उपवासापासून. तर बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला असतो की नागपंचमीच्या दिवशी भावाचा उपवास करावा की नागपंचमीच्या आदल्या दिवशी भावाचा उपवास करावा. तर बघा, भावाचा उपवास करण्याच्या दोन पद्धती आहेत. तुमच्या भागानुसार, तुमच्या शहरानुसार आणि सर्वात महत्त्वाचं तुमच्या घराण्यामध्ये, तुमच्या कुळामध्ये पूर्वीपासून परंपरागत कोणत्या दिवशी उपवास केला जातो त्याच दिवशी उपवास करण्याला तुम्ही प्राधान्य द्या. भले मी म्हणेल आदल्या दिवशी करा किंवा नागपंचमीच्या दिवशी करा, पण तुमच्या कुळामध्ये पूर्वीपासून पिढ्यानपिढ्या कोणत्या दिवशी केला जातो त्याच दिवशी करण्याला तुम्हाला प्राधान्य द्यायचं आहे. कारण आपापल्या घराण्याच्या रूढी परंपरा जाणून घेणं, त्या पाळणं आणि त्या पुढे चालू ठेवणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. तर बघा, पहिल्या पद्धतीनुसार भावाचा उपवास हा नागपंचमीच्या आदल्या दिवशी केला जातो आणि नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेचं पूजन करून नागोबाला गोडाधोडाचा नैवेद्य दाखवून
तेच गोडधोड पदार्थ खाऊन हा उपवास सोडला जातो. आणि दुसऱ्या पद्धतीमध्ये नागपंचमीच्या दिवशी सकाळी सूर्य उदयापासून हा उपवास धरला जातो आणि नागोबाचं पूजन झाल्यानंतर गोडाधोडाचा नैवेद्य दाखवून ते पदार्थ खाऊन हा उपवास सोडला जातो. पहिल्या पद्धतीमध्ये जवळपास दीड दिवस आपल्याकडून हा उपवास धरला जातो आणि नागपंचमीच्या दिवशीच जर तुमच्या भागामध्ये धरला जात असेल तर अगदी अर्ध्या दिवसाचा उपवास आपल्याला घडत असतो. याचबरोबर नागपंचमीच्या दिवशी जसं की काही गोष्टी करायच्या नसतात, त्याचबरोबर काही गोष्टी महिलांनी आवर्जून करायच्या असतात. त्यामधलं पहिलं म्हणजे या दिवशी नवीन वस्त्र, नवीन अलंकार आवर्जून परिधान करावेत. त्याचबरोबर या दिवशी हातावर मेहंदी सुद्धा काढावी. डिझाईन वगैरे शक्य नसेल तर अगदी मेहंदीचा एक ठिपका का होईना आपल्या दोन्ही हातांना द्यायचा आहे. आणि त्याचबरोबर या दिवशी पाच झोके का होईना, जिथे कुठे झोका असेल तिथे तुम्हाला आवर्जून घ्यायचे आहेत आणि त्यातली त्यात जर तुम्हाला मोठा किंवा लहान भाऊ असेल तर आवर्जून घ्या. कारण की नागपंचमीच्या कथेनुसार जेव्हा सत्तेश्वरीचा भाऊ वारला तर त्या भावाच्या दुःखामध्ये ती निस्तेज झाली होती आणि तिला आनंदी करण्यासाठी नागदेवतेने तिला नवीन वस्त्र आणि अलंकार दिले होते. म्हणून या दिवशी आपण नवीन वस्त्र आणि जे काही अलंकार असतील ते परिधान करायचे असतात. आणि आता आपला तो आलेला भाऊ परत जाऊ नये असे वचन तिने नागोबाला मागितले होते आणि नागोबाने जेव्हा त्याचा फणा तिच्या हातावर ठेवला होता आणि वचन दिले होते तेव्हा त्या सत्तेश्वरीच्या हातावर लाल रंगाचे प्रतीक उमटले होते. म्हणून नागपंचमीच्या दिवशी आपल्या हातावर आपल्याला मेहंदीने एक ठिपका का होईना काढायचा असतो. नागोबाने दिलेल्या वचनामुळे सत्तेश्वरीने आनंदित होऊन प्रसन्नतेने मोठमोठे झोके घेतले होते, झोका खेळला होता आणि तेव्हा नागोबाने तिचे हास्य पाहून, तिचा आनंद पाहून आशीर्वाद दिला की नागपंचमीच्या दिवशी जी कोणती बहीण मोठे मोठे असे झोके घेईल ते झोके जसे जसे उंच हवेमध्ये जातील तसं तसं तिच्या भावाला उदंड आणि दीर्घ आयुष्य लाभेल आणि तशी तशी त्याची आयुष्यामध्ये प्रगती होईल. हा त्याच्या मागचा भाव आहे. म्हणून या दिवशी हातावर मेहंदी काढायची असते, नवीन वस्त्र परिधान करायचे असतात आणि पाच का होईना झोके घ्यायचे असतात. नागपंचमीची पूजा अतिशय साधी आणि सोपी आहे. नागपंचमीची पूजा करण्याची पद्धत तुमच्या शहरानुसार, भागानुसार वेगवेगळी असू शकते, थोडाफार बदल त्यामध्ये असू शकतो. तो बदल म्हणजे फक्त नाग काढण्यामध्ये असू शकतो, बाकी पूजा करण्याची पद्धत ही एकसारखीच आहे. जसं की बघा, काही ठिकाणी नर, मादी आणि त्यांची दोन पिल्लं म्हणजे हे चार नागोबा काढले जातात. बऱ्याच ठिकाणी पाच नागोबा काढले जातात, जसं की नर, मादी आणि त्यासोबत तीन पिल्लं. किंवा बऱ्याच भागांमध्ये कागदावर पेनाने नागोबाचा परिवार काढला जातो, त्यांचं पूजन केलं जातं. किंवा बऱ्याच ठिकाणी हा नागपंचमीचा जो कागद असतो फक्त त्याचंच पूजन केलं जातं. तर तुमच्याकडे जी पद्धत आहे त्यानुसार तुम्हाला ही मांडणी करायची आहे. आणि कोणत्याही पूजेची सुरुवात बघा आपण दीपपूजनाने आणि गणेश पूजनाने करत असतो, त्यामुळे सुरुवातीला दिवा लावून घ्यायचा आहे जिथे कुठे तुम्ही पूजा करणार आहात तिथे. आणि ही नागपंचमीची पूजा तुम्ही देवघराच्या आजूबाजूला किंवा देवघराच्या समोर केली तरी सुद्धा चालू शकते किंवा तुमच्या घरामध्ये आजूबाजूला कुठे मोकळी जागा असेल तर तिथे तुम्ही केली तरी सुद्धा चालू शकते. किंवा बऱ्याच ठिकाणी श्रावण महिना सुरू झाला की श्रावणाच्या पहिल्या दिवशी हा नागपंचमीचा कागद भिंतीला चिकटवला जातो. तर तुमच्या घरात हा कागद जिथे चिकटवलेला आहे तिथेच तुम्ही नागपंचमीची पूजा करायची आहे. किंवा बऱ्याच घरांमध्ये नागपंचमीच्या दिवशी हा कागद भिंतीला चिकटवला जातो तर तिथे तुम्हाला पूजा करायची आहे.
तर हा कागद तुम्ही भिंतीला चिकटवू शकता किंवा असा तुम्ही पॅडला लावून ठेवला तरी सुद्धा चालतो. मग हा कागद नागपंचमीची पूजा झाल्यानंतर पॅडला लावलेला जशास तसा देवघराच्या आजूबाजूला तुम्ही ठेवू शकता. या कागदाचं पुढे काय करायचं, हा कसा विसर्जित करायचा हे येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणारच आहे, कारण सध्या तरी हा कागद जो आहे तो विसर्जित करायचा नाहीये. तर जो काही आपण चौरंग किंवा पाट मांडलेला आहे त्यावर वस्त्र अंथरून घ्यायचं आणि हा जो नागपंचमीचा कागद आहे तो भिंतीला टेकवून किंवा भिंतीला चिकटवून तुम्हाला ठेवायचा आहे. सुरुवातीला दिवा लावून घ्यायचा, त्यानंतर गणपतीचं पूजन करायचं आहे. आता नागपंचमीची पूजा जी आहे ती सकाळी जितक्या लवकर तुम्हाला करणं शक्य होईल तितक्या लवकर करायची आहे आणि तुमचे देव पारुशे ठेवायचे आणि नागपंचमीची पूजा करायची असं अजिबात करायचं नाहीये. अगोदर देवपूजा करून घ्यायची आणि मग लगेच नागपंचमीची जी पूजा आहे ती आपल्याला करून घ्यायची आहे. कारण नागोबाची पूजा सकाळी केल्यानंतर ती दिवसभर आपल्या घरामध्ये राहते. यामुळे आपल्या घरातील ज्या नकारात्मक लहरी आहेत त्या सकारात्मक लहरींमध्ये बदलतात. सकारात्मक लहरी आपल्या वास्तूमध्ये तयार होतात, त्या संपूर्ण घरभर प्रसर पसरतात आणि यामुळे आपल्या घरामध्ये प्रसन्न वातावरण तयार होतं. त्यामुळे सकाळच्या सात्विक वेळेत जितक्या लवकर होईल शक्यतो अकरा ते साडे अकराच्या अगोदर नागोबाचं पूजन आपल्याला करून घ्यायचं आहे. भर दुपारी बारा, एक, दोन किंवा मनाला वाटेल त्या वेळेमध्ये करायचं नाहीये. मग देवपूजा झालेली आहे, लगेच आपण नागोबाचं पूजन करणार आहोत. त्यामुळे तुम्ही देवघरातील गणपती जर इथे पूजेसाठी घेणार असाल तर परत त्या गणपतीच्या मूर्तीवर अभिषेक वगैरे करण्याची गरज नाही, कारण देवपूजा करतानाच आपण त्या गणपतीच्या मूर्तीला स्नान घातलेलं आहे. त्यामुळे ती गणपतीची मूर्ती ठेवली तर फक्त हळद कुंकू वगैरे अर्पण करायचं आहे किंवा तुम्ही गणपती स्वरूप म्हणून एक सुपारी सुद्धा घेऊ शकता. सुपारी घेतली तर मात्र त्यावर अभिषेक करा, सुरुवातीला स्वच्छ पाण्याने, त्यानंतर दुधाने किंवा पंचामृताने आणि परत स्वच्छ पाण्याने. हा अभिषेक करत असताना ओम गण गणपतये नमः हा मंत्र म्हणायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर हळद, कुंकू, अक्षदा, वस्त्रमाळ, एखादं फुल गणपती बाप्पाला अर्पण करायचं आहे आणि गणपतीचं स्मरण करून नागोबाच्या पूजेला सुरुवात करायची आहे. हा जो नागपंचमीचा कागद आहे याला सुद्धा हळद कुंकू वगैरे लावून घ्यायचं, वस्त्रमाळ अर्पण करायची आहे आणि या नागोबाच्या कागदाला आघाड्याच्या पानांची माळ या दिवशी अर्पण करण्याला खूप जास्त महत्व आहे. त्यामुळे तुम्ही जर तुम्हाला मिळाले आघाड्याचे पानं तर त्याची माळ बनवून तुम्ही अवश्य अर्पण करा. आणि हो, एक गोष्ट लक्षात ठेवा की आघाड्याच्या पानांची माळ बनवताना सुई दोऱ्याचा वापर करायचा नाहीये, कारण या दिवशी काही शिवायचं नाहीये, काही विणायचं सुद्धा नाहीये, काय गोष्टी करायच्या नाहीयेत हे पुढे मी तुम्हाला सांगणारच आहे. तर गाठीचा हार जो आहे त्या पानांचा बनवायचा आहे आणि तो अर्पण करायचा आहे. याचबरोबर तांदूळाने तुमच्याकडे जेवढे नागोबा काढण्याची पद्धत आहे ते नागोबा काढून घ्यायचे आहेत. या नागोबांना हळद कुंकू वगैरे अर्पण करायचं आहे, फुल अर्पण करायचं आहे, धूपदीप दाखवायचा आहे. आणि नागोबाची पूजा करताना भुजंगेशाय विद्महे सर्पराजाय धीमहि तन्नो नागः प्रचोदयात हा नागोबांचा गायत्री मंत्र म्हणायचा आहे. हा अवघड वाटत असेल तर तुम्ही अनंत आदी नागेभ्यो नमः हा मंत्र सुद्धा म्हणू शकता. दोन्हीपैकी जो तुम्हाला सोपा वाटेल तो तुम्ही म्हणू शकता. आणि नागोबाचं पूजन झाल्यानंतर या दिवशी लाह्यांच्या नैवेद्याला, दुधाच्या नैवेद्याला खूप जास्त मान आहे. याचबरोबर बऱ्याच भागांमध्ये या लाह्यांमध्ये थोडेसे फुटाणे सुद्धा टाकले जातात आणि लाह्या, फुटाणे आणि दूध याचा नैवेद्य दाखवला जातो. तर तुमच्या भागानुसार तुम्ही नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर सुरुवातीला गणपतीची आणि नंतर नागोबाची आरती करायची आहे व नागपंचमीची कहाणी ऐकून आपलं आसन सोडायचं आहे. पूजा झाल्यानंतर जो काही आपण गोडाधोडाचा स्वयंपाक बनवलेला आहे त्याचा पण नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर आपला भावाचा उपवास जो आहे तो सोडायचा आहे. बऱ्याच जणांचा असा प्रश्न असतो की मला भाऊ नाहीये, मग हा नागपंचमीच्या दिवशी भावाचा उपवास धरावा का? तर हो, नागोबाला आपला भाऊ मानून त्यांच्यासाठी त्यांची कृपा आपल्याला प्राप्त व्हावी आणि नागोबाच्या पूजनाने व नागोबाच्या भावाच्या उपवासाने आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी येते, इच्छापूर्ती होते, म्हणून नागोबाला भाऊ मानून हा उपवास धरायचा आहे. तुमच्या घराच्या आजूबाजूला जर वारूळ असेल तर तिथे सुद्धा जाऊन सेम या प्रकारे तुम्हाला पूजा करायची आहे. हळद कुंकू वगैरे अर्पण करायचं आहे, तिथे दुधाचा लाह्याचा नैवेद्य दाखवायचा आहे, आघाडा फुलं अर्पण करायची आहेत आणि तिथे नमस्कार करून आपल्याला घरी यायचं आहे आणि घरी सुद्धा या प्रकारे पूजन करायचं आहे. आणि जर तुमच्या तिथे वारूळ नसेल तर फक्त घरच्या घरी या पद्धतीने पूजन करायचं आहे. आता वारुळाचं पूजन केलं म्हणून घरी येऊन पूजन करायचं नाही का? तर असं नाही. वारुळाचं जरी पूजन केलं तर घरी येऊन या प्रकारे तुम्हाला पूजा नागोबाची आपल्या घरामध्ये आवर्जून करायची आहे. तर या दिवशी नांगरणी, खोदकाम, खुरपणं या गोष्टी चुकूनही करायच्या नाहीयेत. यामुळे आपल्या संपूर्ण घराला दोष लागू शकतो आणि तो फक्त आताच नाही, पिढ्यान पिढ्या तो आपल्या घराला दोष लागतो, कालसर्प दोष लागू शकतो, म्हणून या गोष्टी टाळायच्या आहेत. त्याचबरोबर या दिवशी केस विंचरायचे नाहीयेत, नख कापायचे नाहीयेत आणि दाढी व कटिंग सुद्धा करायची नाहीये. आता बऱ्याच जणांना हे खूप अवघड वाटेल, एवढे कुठे नियम असतात का, हे सगळं पाळणं शक्य आहे का? तर हो, ज्यांच्या घरामध्ये अगदी लहानपणापासून जे बघत आलेले आहेत या गोष्टी करताना, जसं की मी, माझी आई, आजी, काकू, मामी या सगळ्यांना लहानपणापासून या गोष्टी पाळताना बघत आलेली आहे, तर मला या गोष्टी काहीही अवघड वाटत नाहीत. आजही हे सगळे नियम माझ्या घरामध्ये पाळले जातात. पण तुम्ही पहिल्यांदाच ऐकलेलं आहे, तुम्हाला अवघड वाटत आहे, तर यापैकी जे काही नियम तुम्हाला पाळणं शक्य होतात फक्त ते तरी पाळण्याचा नक्कीच प्रयत्न करा. आता मग तुम्ही म्हणाल की या दिवशी तवा, विळी, चाकू, कढई याचा वापर करायचा नसतो. मग या दिवशी खायचं काय आहे? खरं तर नागपंचमीच्या दिवशी पुरणाचे दिंड, पुरणाचे कानोले वाफळून उकडून खाल्ले जातात. त्याचबरोबर आदल्या दिवशी जे पदार्थ एक दोन दिवस राहतात, जसं की तिखट मिठाच्या पुऱ्या असतील, गोड पुऱ्या असतील, धपाटे असतील, ते बनवून ठेवले जातात आणि नागपंचमीच्या दिवशी हेच खाऊन हा जो उपवास आहे तो सोडला जातो. पण आजकाल काळाप्रमाणे नागपंचमीच्या दिवशी पूर्णावरणाचा स्वयंपाक केला जातो. मग यासाठी कढई, तवा तर याचा वापर होणारच आहे. तर चला, काही हरकत नाही, काळानुसार छोटे मोठे बदल होत असतात आणि त्याचा आपल्याला स्वीकार पण करायचा असतो. पण जे काही यातले नियम आपल्याला पाळणं शक्य आहे ते तुम्ही नक्कीच पाळू शकता. पण आजही बरेच जण पुरणाचे दिंड खाऊन किंवा पुरणाचे कानवले खाऊनच नागपंचमीचा उपवास जो आहे तो सोडतात किंवा या दिवशी तवा, कढई, भाज्या चिरणं, काही कापणं याचा अजिबातही वापर करत नाही. तुम्ही प्रेग्नेंट असाल, तुमच्या घरामध्ये गर्भवती महिला असतील तर त्यांनी ही नागपंचमीची जी पूजा असते ती करायची नसते आणि महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन सुद्धा घ्यायचं नसतं. तुम्हाला जर डॉक्टरांनी सांगितलं असेल की उपवास वगैरे तुम्ही करू शकता तर मात्र तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार भावाचा जो उपवास आहे तो करू शकता. पण खूप काही कडक नाही, ज्या प्रकारे तुम्हाला झेपतो उपवास त्या प्रकारे तुम्ही करायचा आहे. खाण्याचे वगैरे तुमच्यासाठी काही कडक नियम नाहीयेत, कारण शेवटी आपला भाव महत्वाचा आहे बघा. आणि जर तुम्हाला जमलं नाही तर एखादा वर्ष हा भावाचा उपवास नाही केला, नागपंचमीची पूजा नाही केली तरी सुद्धा चालते. या वर्षी गॅप राहू द्या आणि पुढच्या वर्षी मनोभावे तुम्ही ही पूजा आणि भावाचा उपवास करू शकता. तुम्हाला सुतक असेल तरी सुद्धा तुम्ही नागपंचमीची पूजा नाही करू शकत, तुम्ही भावाचा उपवास करू शकता. आणि जर तुम्हाला मासिक पाळीचा चौथा दिवस असेल किंवा पहिला, दुसरा, तिसरा दिवस असेल तर अशा वेळेला तुमच्या घरातील इतर मंडळींनी नागपंचमीची पूजा केली तर चालते, पण तुम्हाला मात्र फक्त भावाचा उपवास जो आहे तो करायचा आहे. I hope तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळालेली असतील, नागपंचमी बद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला समजली असेल. पण तरी सुद्धा अजून काही प्रश्न असतील तर खाली कॉमेंट सेक्शन मध्ये तुम्ही विचारू शकता. नक्कीच त्या प्रश्नांची उत्तरं पुढच्या व्हिडिओमध्ये देण्याचा मी प्रयत्न करेल. नमस्कार.